हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण आपण स्वतःला जिंकायचं कसं ह्याच्याबद्दल बोलूया. आता स्वतः स्वतःला जिंकायचं हे खूप महत्त्वाचं आहे बरं का. तुम्ही स्वतः हरलात असं मानलात तरी कायम तुम्ही हरलात समजा. त्यामुळे लोक काय म्हणतात हे काही महत्त्वाचं नाही. तुम्ही तुमचे स्वतःबद्दल तुमचा विश्वास हा फार महत्त्वाचा आहे. आणि का नाही, हा विश्वास म्हणतो आपण, बिलीफ म्हणतो इंग्लिशमध्ये. It works miracles. खरंच मिरॅकल्स. तुम्हाला आधी मी एक छोटीशी गोष्ट सांगते, म्हणजे तुम्हाला कळेल विश्वासाची ताकद केवढी आहे ती. एकदा एक अकरा गावांचं समूह होतं. तिथे का नाही पाऊस पडत नव्हता किती तरी काळ. सगळीकडे तुम्हाला माहीत आहे, शेतकरी अगदी शेतकऱ्यांचा हाल हाल झालेले होते. पाऊस पडला नाही, त्यामुळे पीक नाही, काही नाही, प्यायला पाण्याचं सुद्धा एवढा प्रॉब्लेम. मग कोणतर त्यांना सांगितलं, अमुक अमुक गावात एक साधू आहे, संत आहे, त्याच्याकडनं आपण पावसासाठी होम करून घेतला की पाऊस पडतोय म्हणून. मग लोक गेले त्याला भेटायला. तो म्हणाला, ओके, करू आपण होम करायचा. दिवसाची निश्चिती झाली आणि तो म्हणाला, तुमचे अकरा गावातनं प्रत्येक गावातनं एक असं अकरा लोकांनी तो होम हवन करायला बसायचा आहे, प्रत्येक गावातला एक. ठरलं, ओके. मग ठरलेल्या दिवशी सगळे ते जे होमाला बसणार होते, हवनाला बसणार होते, ते अकरा लोक गेले बसणार तिथे आणि हवन चालू झालं. अगदी व्यवस्थितपणे ते स्वामीजी सगळं केलं आणि झाल्यावर ते सगळ्यांना जाताना प्रसाद दिला. पण ते म्हणाले, हे हवनाचं फळ फक्त एकाच माणसाला मिळणार. अमुक अमुक माणूस ते दाखवला, फक्त ह्या माणसाला मिळणार.
बाकीच्यांना मिळणार नाही, म्हणजे फक्त त्याचे गावात पाऊस येणार आहे, बाकीच्यांना ह्याचा फायदा होणार नाही. सगळ्यांना आश्चर्य वाटलं, कसं काय त्याचे गावाला एवढं होणार, आपल्या गावाला होणार नाही. तसं ते संत महात्मे म्हणाले, बघा त्यानं एवढ्या विश्वासानं केलेलं आहे, त्याच्याजवळ बघा तो छत्री घेऊन आलेला आहे, त्याला विश्वास होता हे केल्यावर आपण जाताना पाऊस पडणार आहे, त्यामुळे मला छत्रीची गरज आहे. त्यामुळे तो त्या तयारीनं आलेला आहे, त्याचे मनाचा एवढा विश्वास आहे, हो हे केलं की पाऊस पडणार आहे. पण बाकी तुम्ही दहा लोकांकडे छत्री नाही तुम्ही आणलेली, म्हणजे तुम्हाला तेवढा विश्वास नाही आहे असं म्हणाले. आणि सगळे निघाले. ठीक आहे म्हणाले, बघूया तरी. आले तर तो छत्री घेऊन आलेले माणसाचे गावात एवढा धो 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 पाऊस होता. बसमधनं उतरल्यावर तो आपली छत्री उघडला आणि गावाला गेला. ही गोष्ट आपल्याला काय सांगते? ही गोष्ट आपल्याला सांगते विश्वासाची ताकद. त्यामुळे आपण आपल्याला जिंकायचं असलं तरी आधी आपल्याला स्वतःवर विश्वास पाहिजे. हो, मी अमुक करणार आहे. ओके, तुम्ही तुम्हाला जिंकायचं आहे म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे हे आधी ठरवा. तुमचं ध्येय काय आहे? ओके, मला उत्तम गृहिणी व्हायचं आहे, मला माझे कामात अगदी टॉपला पोचायचं आहे, मला वर्गात नव्वद टक्के मार्क पाडायचे आहे किंवा मला अमुक एक गोष्ट शिकायची आहे. हे तुम्ही ठरवा ना. आणि हे ठरवल्यावर स्वतःला आधी विश्वास द्या, हो हे मी करू शकतो किंवा करू शकते. आणि त्या विश्वासानं ते कामाला लागा. आणि मी हे करते म्हणजे मी करू शकते, माझ्यावर मला विश्वास आहे. एवढं झालं का नाही, जे काम तुम्ही करायला घेता ते तुम्हाला शंभर टक्के यश मिळणार आहे.
हे गॅरंटीड. हे बघा, कित्येक वेळेला आपल्याला जे काही आपण करतो तर आपण पूर्ण विश्वासानं करत नाही. आपण म्हणतो हो करून बघूया असं. आता इवन आपण law of manifestation, law of attraction वगैरे शिकतो, हे का सर्वांना उपयोगी पडत नाही? म्हणजे सर्वांचा त्याच्यावर विश्वास नसतो. तुम्ही अगदी ग्रॅटिट्यूडनं, अगदी समाधानानं करून बघा. कुठली साधी गोष्ट तुम्ही आधी प्रयत्न करून बघा, तुम्ही इच्छा केलेली गोष्ट तुम्हाला मिळत जाते. तुम्ही नर्मदा परिक्रमेचं वगैरे ऐकला असाल, अनुभव पण लोकांनी सांगितलेले कसं ते इच्छा केली आणि त्यांना लगेच मिळालं. हे नर्मदा परिक्रमेतच नाही आहे, कुठेही घडू शकते. फक्त तुमचा विश्वास पाहिजे. आपल्यालाच मग आश्चर्य वाटते, हो कसं काय. एकदा मी सांगते, आम्ही गावाहून येत होतो, मी आणि माझा मुलगा, आम्ही दोघंच होतो. आम्ही येताना मध्ये एक ठिकाणी रस्त्याचे बाजूला म्हणजे एक मोठं मैदान होतं, तिथे सगळी भाजी बसलेली होती. तसं मी मुलाला म्हटलं, गाडी थांबव, मी भाजी घेऊन येते, म्हणजे घरी गेल्यावर मग भाजी आणायला जायला नको. मग मी भाजी घेतली, भरपूर भाजी होती आणि फळं बिळं काही आहेत का बघितलं आपल्याला खायला घेण्यासाठी, पण तिथे कुठलीही फळं नव्हती. भाजी भरपूर होती पण कुठली फळं नव्हती, केळी द्राक्ष काही काही नव्हतं. मी आल्यावर माझ्या मुलानं विचारलं, आई केळी व घ्यायची नाही का, आत्ताही आपल्याला खाता आली असती आणि उरलेली घरी नेता आली असती. मी म्हटलं अरे माझंही मनात आलं होतं, मी बघितलं पण कुठेही मला तिथे केळी काही कुठली फळं नाही दिसली, फक्त भाजी होती म्हणताना भाजी घेतली आहे. आणि तोपर्यंत ऑपोजिट डिरेक्शनना एक ट्रक आली, केळी केळी एवढ्या डझनला एवढ्या म्हणत. आम्हाला आश्चर्य वाटलं, आमच्या मनात आलं आणि आम्हाला नाही ते ट्रकमधनं केळी विकायला येतात हे काही कधी बघितलेलं नव्हतं. मग आमचा मुलगा गेला का म्हणजे क्रॉस करून जायला पाहिजे होतं, समोरच्या बाजून ती ट्रक आलेली होती आणि त्यानं जाऊन दोन डझन केळी घेऊन आला आणि आम्ही केळी खाल्ली. म्हणजे अशा गोष्टी होतात, तुमच्या मनापासून इच्छा असली का नाही घडत जातात. आणि एक असंच आश्चर्यकर गोष्ट म्हणजे सकाळी सात वाजता उठल्यावर आम्ही मिरजेला गेलो होतो गावाला, आमच्या घरी. Niva म्हणायला लागली मला आईस्क्रीम पाहिजे, आईस्क्रीम पाहिजे.
आता सात वाजता कोणी आईस्क्रीम खाते का गो? हां, मी काय तिला म्हटलं, दुपारी तुला चार वाजता पाच वाजता बा मी घेऊन देते, बागेत घेऊन जाते आणि तुला आईस्क्रीम पण घेऊन देते. हो म्हणाली. मग तिने आंघोळ वगैरे केली, मग आम्ही देवळात गेलो. ते दिवशी काय झालं, तिथे कलावती आईंचं भजन होतं. रविवारी मुलांसाठी असते बालोपासना, माहीत असेल तुम्हाला. माझा मुलगा पण लहान असताना जायचा दर रविवारी. आणि बालोपासना झाल्यावर ते दिवशी प्रसाद मुलांना आईस्क्रीम होतं. आणि ही लहान असल्यामुळे ते वाटणाऱ्यांना दीदी ये म्हणून बोलावलं आणि तिच्या हातात पण आईस्क्रीमचा कप ठेवला. म्हणजे तिची इच्छा होती त्या दिवशी सकाळी उठून आईस्क्रीम खायची, तसं बरोबर आठ वाजता तिला हातात आईस्क्रीमचा कप पडला. ह्याला म्हणायचं सेल्फ बिलीफ. म्हणजे हे कशामुळे होते? तुमची इच्छा तीव्र असली आणि ते इच्छेबरोबर तुमचा विश्वास असला, हे दोन्ही लागते. दोन्हीचं मॅच झालं तर तर लॉ ऑफ अट्रॅक्शन काम करतो. असं झालं की होते. तुम्ही पण हे बघा हवं ते. त्यामुळे कुठलंही चांगलं काम करताना, कुठलीही तुमची इच्छा असताना अगदी पूर्ण विश्वासानं करा, पूर्ण विश्वासानं करा, ते ती गोष्ट घडते. आपल्याकडे पूर्वीपासून पद्धत आहे, काही पाऊस पाहिजे असला तरी होम करतात, हे करतात, पण कधी कधी त्याचं फळ मिळते, कधी कधी नाही. हे काय, हा विश्वासाचा प्रश्न आहे. तुमची विश्वासाची ताकद जबरदस्त असली की तर होते. आता काही लोक आपण बघितलेत, त्यांचं सगळं काही मनासारखं घडते असं आपण म्हणतो. का त्यांचे मनासारखं घडते? ते जे काम करतात तर पूर्ण विश्वासानं करतात म्हणून तर घडते. ते आज आपण नक्की स्वतःलाच जिंकायला शिकूया ना, स्वतःवर विश्वास ठेवूया. पूर्ण विश्वासानं जे काम आपण करतो तर शंभर टक्के विश्वासानं करूया, म्हणजे नक्की बघा आपले मनासारखं होते. ह्यालाच आपण म्हणतो आपल्या मनाला आपण जिंकत असतो. अच्छा, have a good day.